हे पा गडे हो, मी आले मा वावरात. हे होय मा वावरातली हिर. हे पा, हे होय मा वावरातली हिर. ते कोण काढला वा हिरीचा मलमा होता तो त्यातला आम्ही उचलून ट्रॅक्टरनं, जेसीबीनं. आणि इकडे पागडे हो, इकडे आमचा गहू, गहू नेला काढून घरी. हे पा, हे वय आमचं वावर, नेला गहू काढून. हे वय गडे हो आमचं वावर. असं आहे आमचं वावर. मग ते हातचं घेतलेलं वावर एकत्रितलं. हे पा, याच्यात बसवली आहे मस्त नाही ना पिंड. बुडाबुडीच्या हातचं आहे हे मंदिर. अन हे पाकडे, हे वय माय वावर. हे पा, लाईनागड्यानं लावली याच्यात मस्त टमाटी. हे पा, आता ताजी सातार लावली हे टमाटी. लाईनागड्यानं याच्यात टमाटी लावली. इकडे लावला लावला लाईनागड्यानं लसण. हे पा, कसा लसण लावला लाईनागड्यानं. इकडे लावला आहे लाईनागड्यानं लसण. हा पा, सगळा लसणच आहे या. पा कसा लसण आहे. ह्या लाईनागड्याचं लसण. आणि तिकडे आहे लाईनागड्याचा गहू. तो पा, तिकडे आहे गहू. आणि हे पा, इकडे लावला आहे कांदा. हे पा पालक, पालकीले आलं मस्त बी. हे पा, कशी पालक लावली होती आणि पालकीले आलं बी. आणि हे पा गडे हो, कसं लावलाय लाईना गड्यानं कांदा. एवढं बूड होते ना कांद्याचं, अरे बापरे. जमिनीतलं कोणतंही पीक आमच्या वावरात लयच खास येते म्हणलं. आणि हे पा, पेरला सांबार. हे होय लाईना गड्याचं सांबार पेरला, बीट पेरलं, पालक तिकडे पेरली, ताकोत. ते पा, ते तिकडे ताकोत. ते पा, ताकोतही बियावर आली म्हणलं. हे होय आमच्या लाईना गड्याचं. हे पा, बीट आहे बीट. हे पा गडे हो, बीट कसं पेरलं. असं असते गडे हो बीट. हे पा, असं येते जमिनीत. हे पा, जमिनीतलं पीक म्हणजे आमच्या इथं लयच येते. हे वय बीट आमच्या लहान गड्यानं पेरलं. सर्वच रंगाचं पेरून पाहिलं म्हणलं. आमच्या वावरात सगळ्याच रंगाचं पीक राहते. पा कसं बीटाचं तास आहे, संबाराचे पा कसे तास आहे. असं आहे आमचं वावर. एवढंच काय गडे हो, हे पा आमच्या वावरात कसा मोठे जात मुये पिकते जमिनीत. पा, असं आहे का तुमच्या वावरात? पा कसं पीक आहे माझ्या वावरात. आणि इकडे पा गांजर, पा कसं आहे गांजर. हे पा पा गांजराचं झाड हा आहे का असं तुमच्या वावरात? पा आमच्या वावरात कसं गांजर आहे. हे पा गांजर कसं पीक होते आमच्या वावरात तयार. असं आहे गडे हो आमचं वावर. टेकाडे काकाचं. याच्यात पा कशी लावली आहे केळी, पपईचे झाड. पा कशा आल्या पपया. ते पा तिकडे कसं आहे आंबा. आ तो पा आंबा, आवडी, वांगी कसं लावलंय टेकाडे काकाजीनं. ते पा मस्त आंब्याले आले आंबे.
पहा आता तुम्हाला दाखवतो आम्ही आंब्याला कसे आले यायचे आंबे. हे पहा कसे आले आंब्याले आंबे, कसा आला यायचा आंबा. हे ते कडे काकांचं वावर. हे पहा कसं सुंदर आहे त्याचं वावर मस्त. इकडे आंबा करा कट.